उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये वॉर रूमची स्थापना करण्यात आलेली आहे. तिथे एक नागरिकांसाठी हेल्पलाईन नंबर सुरू करण्यात आलेला आहे. त्या हेल्पलाईन नंबर आहे 1800 233 8200. या क्रमांकावर नागरिकांनी फोन करायचा आहे. ह्या क्रमांकावर 3 शिफ्टमध्ये डॉक्टर्सची उपस्थिती राहणार आहे. कुठल्याही प्रकारचा सल्ला विचारू शकतात. कुणालाही नागरिकांना काही पण त्रास असला तर कुठल्या रुग्णालयामध्ये दाखल करायचं किंवा पुढील कारवाई काय करायचं या बाबतीमध्ये विचारू शकतात. त्या डॉक्टर्सच्या सल्ल्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल. मग नागरिकांनी ह्याची अधिकच्या अधिक लाभ घ्यावा ही जिल्हाधिकारी या नात्याने मी आवाहन करते.